आणि यानंतरची बातमी Ayodhya मधून आहे. Ayodhya मध्ये येत्या बावीस जानेवारीला Ram Mandir आचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी देशातील काही मोजक्या कलाकारांना आपल्या कलेच्या माध्यमातून रामस्मरण करण्याची संधी देण्यात आली आहे. दरम्यान पुण्यातील श्रीराम पथकालाही याच संदर्भात निमंत्रण दिलं गेलंय आणि त्यामुळे श्रीराम पथकासोबत बातचीत केली आहे देवयानी एदलाबादकर हिने.
पुण्यातलं एक पथक आहे ज्याला Ayodhya त या ऐतिहासिक क्षण हा अनुभवता येणार आहे, तिथं जाऊन त्यांचं वादन करता येणार आहे. आपण आता तिथं चालू आहे, त्यांच्याशी संवाद साधूयात, जाणून घेऊयात की त्यांना नक्की हे आमंत्रण कधी मिळालं. हा एक ऐतिहासिक क्षण आहे अर्थातच, आणि तुम्हाला तो क्षण फक्त बघता नाही येणार आहे तर तो ॲक्च्युली अनुभवता येणार आहे, त्याचा एक भाग तुम्ही होणार आहात. कधी तुम्हाला आमंत्रण मिळालं आणि ही सगळी प्रक्रिया कधी झाली?
ह्या राम ह्या पथकाचं नाव श्रीराम पथक आहे. हे सुद्धा त्या काळामध्ये जी कारसेवा झाली होती त्याच्यात आमच्या पण पथकातील काही कार्यकर्ते सहभागी होते, तेव्हाच आम्हाला या पथकाचं नाव श्रीराम पथक ठेवायचं वाटलं. आणि आज आता आम्हाला हे हे जे सगळं कार्य सुरू केलं आहे ते असं परिपूर्ण होतानाचा मनापासून रामाची सेवा करायला मिळते, त्याचा आनंद होतोय की ज्या पथकाचंच नाव श्रीराम पथक आहे आणि तेच आता Ayodhya ला जाऊन रामासमोर आपली या वादनाची सेवा सादर करणार आहे, हा आम्हाला या ठिकाणी झालेला खूप आनंद आहे.
चौदा तारखेला चौदा जानेवारी रोजी आपण इथे रमणबाग शाळेमध्ये एक मोठा अभिनव असा वाद्यपूजन सोहळा करत आहोत, ज्यामध्ये जी वाद्य आपण तिथे वादनासाठी नेणार आहोत त्या वाद्यांची पूजन हे शंकराचार्य, संकेश्वर पीठाचे जे शंकराचार्य आहेत त्यांच्या हस्ते होणार आहे. हे अभिनव वाद्यपूजन जे आहे याच्यामध्ये Pune शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळं, त्यानंतर प्रतिष्ठित जे ट्रस्ट आहेत, देवस्थानचे ट्रस्ट, अशा सर्वांच्या हस्ते तो वाद्यपूजन सोहळा होणार आहे.
श्रीराम पथकही Ayodhya त जाऊन वा वादन करणार आहे, त्यामुळे हा मान जो आहे तो पुण्याला मिळणार आहे या ऐतिहासिक ऐतिहासिक क्षणाचा. आणि फक्त बघता येणार नाही आहे तर तो तिथं अनुभवता येणार आहे, त्याचा एक भाग त्यांना होता येणार आहे. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह देवयानी अदलाबादकर, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.